रसिक हो, Vicco प्रस्तुत गुड मॉर्निंग Vicco. प्रश्न तुमचे, उत्तर माननीय Gajanan पेंढरकरांचे. हा लोकप्रिय कार्यक्रम तब्बल 12 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. रसिकांच्या आग्रहास्तव Vicco प्रस्तुत गुड मॉर्निंग Vicco हा कार्यक्रम आम्ही BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
Culture या शब्दाची व्याख्या तुम्ही Vicco यशोगाथामध्ये सांगितली होती, ती आम्हाला पुन्हा ऐकायला मिळेल का?
सर्वसाधारण आपण मराठी माणसं संस्कार, संस्कृती याच्याबद्दल बरंच बोलत असतो. प्रत्येकाला, आपल्यापैकी प्रत्येकाला संस्कार म्हणजे काय आणि संस्कृती म्हणजे काय माहिती आहे. पण त्याला एखाद्या माणसाला जर तुम्ही विचारलं की संस्कृतीचं तू मोजक्या शब्दात वर्णन कर, तर असं मोजक्या शब्दात वर्णन करणं कठीण जातं आपल्याला. असा एक इन्सिडन्स माझ्या बाबतीतही घडला. माझा एक मित्र होता, कॉन्व्हेंटमध्ये शिकत होता. आता कॉन्व्हेंटमध्ये शिकत असल्याकारणाने मला त्यांनी विचारलं, पेंढारकर, तुम्ही नेहमी संस्काराबद्दल, संस्कृतीबद्दल नेहमी बोलत असता, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये कल्चर म्हणतो, तर असं तुम्ही कल्चर म्हणजे how will you define culture? त्याचं मोजक्या शब्दात तुम्ही कल्चरचं डेफिनेशन काय द्याल? अहो, सोन्याला सुद्धा कस लावता येतो. मग आपल्यासमोर बसलेली एखादी व्यक्ती आहे, ही कल्चर्ड आहे की नाही हे आपण कसं ओळखायचं? आणि असा अचानक प्रश्न आल्यामुळे मी थोडासा गांगरून गेलो होतो. पण मी थोडासा विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलं. मी त्याला म्हटलं, अरे सद्ग्रस्ता, तुला कल्चरचा म्हणजे आमच्या दृष्टीने संस्कृतीचा जितका वाटतं तितकं ते डिफिकल्ट नाही आहे त्याचा अर्थ. अरे खरं सांगू का तुला, तुझ्या कल्चरच्या स्पेलिंगच्या प्रत्येक अक्षरामध्ये त्याचा अर्थ दिलेला आहे. काय आहे तुझ्या कल्चरचं spelling? CULTURE. C stands for character, ज्याला आपण चारित्र्य म्हणतो. You stands for uprightness, ज्याला आपण सचोटी म्हणतो. L stands for love, love for the society and love for ourselves, ज्याला आपण प्रेमभाव म्हणतो. टी स्टँड्स फॉर टॉलरन्स, ज्याला आपण सहिष्णुता म्हणतो. You stands for unity, ज्याला आपण ऐक्याची भावना म्हणतो. आर स्टँड्स फॉर रिस्पेक्ट, ज्याला आपण आदरभाव म्हणतो. आणि ह्या जर सहा गोष्टी माणसाकडे जर असतील तर finally E stands for education. या सहा गोष्टींबरोबर जर एज्युकेशन आपल्याकडे जर असेल तर ते मेरुमणीसारखं आपल्या गळ्यात शोभून दिसेल. पण जर या सहा गोष्टी व्यतिरिक्त जर आपल्याकडे नुसतंच जर एज्युकेशन असेल तर माझ्या दृष्टीने तो एक संस्कारहीन शिक्षित माणूस एवढाच त्याचा अर्थ होईल.
तर हे जे संस्कार आहेत हे आपले पूर्वापार चालत आलेले आहेत, पण आपण वेड्यासारखे कुणाच्या तरी दुसऱ्याच्या संस्काराच्या मागे लागतो आणि आपले आपण संस्कार गमावून बसतो.
निर्माता किशोर जोगळेकर. निवेदन दीपक रेगे, विनिता पिंपळखरे. प्रमुख सहभाग माननीय Gajanan Pendharkar.
माननीय Gajanan Pendharkar यांचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात BMJ on AIR या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Vajradanti Vajradanti Vicco Vajradanti, Vicco powder Vicco paste.
Ayurvedic जड़ी बूटियों से बना संपूर्ण स्वदेशी
ब्रश करने के बाद Vicco पाउडर से मसूड़ों पर धीरे धीरे मसाज करना न भूलिए।
याद रखिए, मसूड़ों में जान तो दांतों की शान, यही है Vicco की पहचान।
Vicco Vajradanti.